राज्यात सध्या विधानपरिषद निवडणुकांचं वारं आहे. त्यात विधानपरिषदेच्या जागा 11 आणि उमेदवार 12 अशा कोणत्या तरी एकाचा गेम नक्की वाजणार, पण यात नक्की कोणाचा पराभव होणार याच्या चर्चा रंगू लागल्यात. येत्या 11 जुलैला विधानपरिषदेची निवडणूक होतीये. विधानपरिषदेची निवडणूक गुप्त पद्धतीने होत असते, त्यामुळे क्रॉस वोटिंग होणार यात काही शंकाच नाही. भाजपकडून 5, राष्ट्रवादीकडून 2, शिवसेनेकडून 2 तर महाविकास आघाडीकडून 3 असे टोटल 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता यापैकी कोणत्या तरी एकाचा बळी जाणार, पण कोणाचा बळी जाणार तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. राज्याच्या विधानपरिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे. अशात प्रत्येक पक्षाकडून उमेदवार जाहीर झालेत. भाजपकडून लोकसभेला पराभूत झालेल्या पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर घेतलं जात आहे. तर यासोबतच हडपसरचे माजी आमदार असलेले योगेश टिळेकर, अमित गोरखे, परिणय फुके, शेतकरी नेते म्हणले जाणारे सदाभाऊ खोत असे 5 उमेदवार आहेत. तर ajit pawar गटाकडून परभणीची जागा महादेव जानकरांना सोडणाऱ्या राजेश विटेकरांना, शिवाय शिवाजीराव गर्जेंनाही उमेदवारी देण्यात येते. शिंदे गटाकडून खासदारकीचे तिकीट कापलेले कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांनाही विधान परिषद देण्यात येते. तर ठाकरे गटाकडून उद्धव ठाकरेंचे विश्वासू मानले जाणारे milind narvekar, तर काँग्रेसकडून pradnya satav, तर शरद पवारांनी शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे महायुतीकडून 9 तर महाविकास आघाडीकडून 3 असे 12 उमेदवार आमने सामने आहेत. आता यापैकी कोणाचा विजय होणार आणि कोणाचा पराभव होणार, विजयाचं गणित काय असेल ते पण पाहून घेऊयात. सध्याच्या गणितानुसार एक जागा निवडून आणण्यासाठी 23 आमदारांची गरज आहे. या आकड्यांनुसार महायुतीचे 9 आमदार सहज निवडून येऊ शकतात. मात्र महाविकास आघाडीकडून 3 उमेदवारांपैकी 2च आमदार होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. मग यात गेम कोणाचा होऊ शकतो ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. काँग्रेसकडे सध्या 37 आमदार आहेत, त्यापैकी काँग्रेसचा एक आमदार सहज निवडून येऊ शकतो. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांपैकी एका उमेदवाराचा पराभव होईल असं मानलं जात आहे. पण यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट येण्याची चिन्हे आहेत. आता ट्विस्ट काय येऊ शकतो आणि यामुळे नक्की राजकारण कसं बदलू शकतं ते पण जाणून घेऊयात. पहिलं कारण बोललं जातंय ते म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी गटांमध्ये होणारं क्रॉस वोटिंग. बळीचा बकरा बनवण्यासाठीच शेकापच्या जयंत पाटलांना विधान परिषदेची उमेदवारी दिली जाते असा आरोप शरद पवारांवर होतोय. मात्र लोकसभा निवडणुकीपासूनच अजित पवारांचे आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वीच ajit pawar गटाचे आमदार जयंत पाटलांना भेटल्याच्या बातम्या आल्या. आगामी काळात राष्ट्रवादीचे आमदार शरद पवारांकडे परत जाणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यात गुप्त मतदान पद्धत असल्यामुळे राष्ट्रवादीचे आमदार अजित पवारांना किती मदत करतील ते पण महत्त्वाचं ठरेल.
ajit pawar गटाचे आमदार नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे sharad pawar आंच्या शब्दावर ते जयंत पाटलांना मदत करू शकतात अशा चर्चा आहेत. खरं तर गेल्या वेळी जेव्हा विधान परिषद निवडणूक झाली तेव्हा शिवसेनेच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी शिवसेना फुटली. त्यामुळे यावेळी उद्धव ठाकरेंनी देखील मोठी खेळी केली आहे. त्यांनी milind narvekar आंना उमेदवारी दिली आहे, पण त्यांच्याकडे सध्या 15 आमदार आहेत आणि त्यांना अजून 8 आमदारांची गरज आहे. milind narvekar आंचे शिंदे गटांच्या आमदारांसोबत मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यात विधानसभेला पुन्हा तिकीट भेटेल की नाही या भीतीने शिंदेचे आमदार नाराज आहेत. अशात ते milind narvekar आंना मदत करतील असं बोललं जात आहे. milind narvekar आंना शिंदे गटाचे आमदार तसेच काँग्रेसच्या अतिरिक्त आमदारांपैकी काही आमदार मदत करतील अशी शक्यता आहे. त्यात शेकापच्या जयंत पाटलांचा नक्कीच गेम होऊ शकतो. मात्र क्रॉस वोटिंगचा फायदा झाल्यामुळे त्यांच्या गळ्यातही माळ पडण्याची दाट शक्यता आहे. आता या विधान परिषद निवडणुकीत कोणाचा गेम होणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.